झांज मागतो हातावरी. असं ग कसान परशुराम बया बया बया, आंबा मोर नाचे थाया थाया. असं ग कसान परशुराम बया बया बया, आंबा मोर नाचे ग थाया थाया.
मी पाप
झालं, छान आलं, छान आलं, छान आलं.
हा.
<laughs> चांगलं गाणं म्हटली आई आमची, चांगलं गाणं बोलली, चांगलं बोलली.
बरं, आता एकच म्हणायची भात, दोन चार शब्द आहे.
कोणते?
हांडेवर हांडा हांडा एक, आंबा तुझा पुरती लेक. हांडेवर हांडा हांडा एक, आंबा तुझा पुरती लेक. डोय हांडे हांडेवर हांडे डोईवर चुंबळ पदर कमरेला. हांडेवर हांडे डोईवर चुंबळ पदर कमरेला. निघाली पाण्याला ग आंबा, निघाली पाण्याला ग, निघाली पाण्याला ग देवी, निघाली पाण्याला ग. हांडेवर हांडे हांडे दोन, हाय त्यांची तुझा सुन. हांडेवर हांडे हांडे दोन, तुझा पुरती हाय सुन. हांडेवर हांडे न डोईवर चुंबळ पदर कमरेला. हांडेवर हांडे न डोईवर चुंबळ पदर कमरेला. निघाली पाण्याला ग आंबा, निघाली पाण्याला ग, निघाली पाण्याला ग देवी, निघाली पाण्याला ग. हांडेवर हांडे न हांडे तीन, हाय त्यांची येईन. हांडेवर हांडे न हांडे तीन, हाय त्यांची येईन. हांडेवर हांडे न डोईवर चुंबळ पदर कमरेला. हांडेवर हांडे न डोईवर चुंबळ पदर कमरेला. निघाली पाण्याला ग आंबा, निघाली पाण्याला ग, निघाली पाण्याला ग देवी, निघाली पाण्याला ग. हांडेवर हांडे न हांडे चार, दायते हाय गाडीवान. हांडेवर हांडे न हांडे चार, दायते हाय गाडीवान. हांडेवर हांडे न डोईवर चुंबळ पदर कमरेला. हांडेवर हांडे न डोईवर चुंबळ पदर कमरेला. निघाली पाण्याला ग आंबा, निघाली पाण्याला ग, निघाली पाण्याला ग देवी, निघाली पाण्याला ग. हांडेवर हांडे हांडे पाच, आंबाचा घ्यावा उजवा मठ. हांडेवर हांडे न हांडे पाच, आंबाचा घ्यावा उजवा मठ. हांडेवर हांडे न डोईवर चुंबळ पदर कमरेला. हांडेवर हांडे न डोईवर चुंबळ पदर कमरेला. निघाली पाण्याला ग आंबा, निघाली पाण्याला ग, निघाली पाण्याला ग देवी, निघाली पाण्याला ग.
चांगलं आलं, चांगलं आलं, चांगलं आलं, चांगलं आलं. देवाचे गाणे बोलायचे आहे असं बसल्या बसल्या.
आव.
देवाचे गाणे बोलायचे.
जेवावं लागन उलट, पोटात ताडताड होतं माझं. ऑपरेशन केलेलं आहे ना ते.
तिला म्हटलं देवाचे गाणे बोलत.
हं, दम बस बस.
देते ना जेवायला, भूक लागली का?
हा, देते ना, तू बी खा.
हा, मी जेवते. नाश्ता दिला तिला, चहा चपाती. आता दुपारची वेळ झाली तर जेवायचंय.
हं. हा.
म्हटलं गाणं म्हणत जा, गाणे म्हणत जायचे दुपारच्या वेळेस.
हा. गाणं
हा, बोलायचं दिवसभर.
म्हणते आपले मनातले म्हणा.
मनातल्या मनात म्हणते बघा ताई.
गाण्याला काय लय शंभर साठ गाणे गावात येडे होतंय माणूस.
हम्म.
मला हा मलाच गाणे लय येतात.
हा हा, तेच ना.
सुळला लय येतात, सुळने गाणं शिकवल्या. आपला आरसखाना झाला तर तिथाच काका गुरु आहे ना, ते कचरू कचरू काका होता.
हा हा, बरोबर.
हम्म. तर येडे होत्यात गाण्याला. मला लय गा मराठणीला काय येत आहे.
हम्म. चाललंय. बाय बाय कर असं, बाय बाय. असं बाय बाय कर, बाय बाय कर, बाय बाय असं कर, कर असं बाय बाय कर, कर असं बाय बाय कर, बाय बाय कर.
त्या दिवशीच म्हणता गाणे म्हणायची, पण लागली मारायला, काय करा.
मम्मा, मी तसं केलं.
<laughs>